हा माझा पाऊच मोठा वाटतो पण गोष्टी तशा कमीच आहेत. <laughs> हे मलमल आहे जे घाम आल्यानंतर आम्ही यूज करतो घाम डॅप करायला. आणि हा जो स्पॉट आहे माझा तो डार्क करण्यासाठी मी हे यूज करते. आणि मला फार हेवी मेकअप तसा आवडत नाही. नमस्कार, itsmajja मराठीच्या what's in my makeup pouch या सेगमेंटमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी दाखवणार आहे माझ्या मेकअप पाऊचमध्ये काय काय असतं. मुळातच कावेरीचा लुक आम्ही पहिल्यापासूनच थोडा सिम्पल ठेवला आहे. जेव्हा ती गावाकडे होती तेव्हा जो मेकअप आणि जो लुक ठेवला होता तितकाच आता ती इथे धर्माधिकारी हाऊसमध्ये आल्यानंतर पण तसाच साधा सिम्पल लुक ठेवला आहे. आणि मला स्वतःलाही खूप मेकअप नाही आवडत आणि जवळपास बारा तेरा तास मेकअप करायचा असतो, त्याच्यामुळे मग मी तो लाईटच ठेवला आहे. तर ही माझी नायकाची आय शॅडो पॅलेट आहे जी डेली यूज करतो, कटिंग ब्लश ऑन आणि आयब्रो पॅलेट आहे, एक्स्ट्रा पफ आहे, याच्यामध्ये गुलाब पाणी आहे. सो कधी असं वाटलं की स्किन ड्राय झाली आहे तर मग मी हे स्प्रे करते आणि खूप फ्रेश वाटतं. बाकी मस्कारा आहे एक्स्ट्राचा, ह्या काही एक्स्ट्रा गोष्टी आहेत. आणखीन एक ब्लश ऑन आहे, कर्लर आहे, लिप बाम आहे, काही एक दोन ब्रश आहेत. आणि इथे मी टिकल्या ठेवून दिल्या आहेत काही माझ्या लुकच्या आधीच्या, कधी अचानक आधी केलेला कुठला लुक परत जर करायचा झाला तर. हा माझा पाऊच मोठा वाटतो पण गोष्टी तशा कमीच आहेत. <laughs> हा एक पाऊच आहे आणि हा सेटवरचा पाऊच आहे. तर आधी मी मोबाईल काढते याच्यातनं. <laughs> मोबाईल होता, पफ, स्पंज, कॉम्पॅक्ट, हे मलमल आहे जे घाम आल्यानंतर आम्ही यूज करतो घाम डॅप करायला. लिप बाम आहे याच्यात एक वेगळं, कॉम्पॅक्ट ब्रश आणि हा जो स्पॉट आहे माझा तो डार्क करण्यासाठी मी हे यूज करते. मस्कारा आहे आणि बस लिपस्टिक आहे. तर या गोष्टी आहेत. आणि मी ही जी टिकली मी लावते तर मी एक ते त्याचं पाकिट एक पाऊचमध्येच ठेवते. सो एकदा सेटवर गेलं नाहीच पडत, पण इन केस पडलीच टिकली तर म्हणून मी हे पाकिट ह्याच्यातच ठेवते. सो असं आहे, छोटासाच मेकअप पाऊच आहे, फार गोष्टी नाही आहेत आणि मला फार हेवी मेकअप तसा आवडत नाही, त्याच्यामुळे एवढ्याच गोष्टी आहेत. आणि हा माझा डेली मेकअप आहे असा सिम्पल. हे बघ, आता मुळात मीच अजूनही शिकतेच आहे मेकअप रिलेटेड गोष्टी, कुठले प्रॉडक्ट्स वापरले पाहिजे आणि कुठली शेड मला सूट करेल कुठली नाही, या सगळ्या गोष्टी मी अजूनही शिकतेच आहे. मला स्वतःला असं वाटतं की मिनिमम मेकअप बेटर आहे स्किनसाठी सुद्धा, आणि आपण डेली सोप करतो तर ते तितकंच नॅचरल वाटलं पाहिजे.
जे साधारण आपण घरी आपल्या आजूबाजूच्या माणसांना किंवा स्त्रियांना म्हणू आपण, जसे ते सुंदर नेहमी दिसतात, तर ते मिनिमम मेकअपमध्ये मला असं वाटतं की मी जास्त चांगली दिसेन. आणि काही सणवार असतील तर मग मी थोडा हेवी मेकअप करीन, म्हणून मी डे वनपासून तो मिनिममच ठेवला आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते बेस तुम्ही कुठला यूज करताय. कधी कधी मलाही खूप सुरुवातीला असं वाटायचं की आपण एक ब्राईट टोन यूज केला की आपण सुंदर दिसतो, पण आपण आपल्या स्किन टोनच्या हिशोबाने जर बेस यूज केला ना तर आपण चांगले दिसतो. नाही तर आपण चेहऱ्याची स्किन असेल, हाताची, नेकची स्किन ही सगळी वेगवेगळी दिसते आणि मग तो एक वेगळाच लेअर दिसतो जे चांगलं नाही दिसत. तर मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा जो टोन आहे तोच यूज करते, ना तो टोन डाऊन किंवा ना अप. तर सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. त्याच्यानंतर खूप काही गोष्टी नाही केल्या तरीही चालू शकतं. बेस झाल्यानंतर कॉम्पॅक्ट, आयब्रोज खूप महत्त्वाचे आहेत, मस्कारा आणि लिपस्टिक, that's it. Makeup पाऊचमध्ये तीन गोष्टी, मलमल, कारण सेटवर शूट करत असताना खूप घाम येतो, त्याच्यामुळे एक वेळ सतत पफ नाही केला तरी चालतो, घाम डॅब केला तरी डन आहे. त्याच्यानंतर मी म्हणेन ॲक्च्युली मी सतत मला टचअप करायला नाही आवडत, त्यामुळे तो त्या गोष्टी असतातच, पण मी जास्त करून मलमल आणि अगदीच गरज पडली तर त्याच्यानंतर पफ म्हणजे कॉम्पॅक्ट आम्ही यूज करतो ते. आणि मग ला लिपस्टिक जर लाईट झाली असेल तर लिपस्टिक. मेकअप टिप मी जे मगाशी म्हटलं तसं की महत्त्वाचं म्हणजे बेस तुम्ही जो सिलेक्ट करता तो तुमच्या टोनचा असावा, ना तो डाऊन असावा ना तो खूप ब्राईट असावा. दुसरं, तुम्ही जेव्हा मेकअप रिमूव्ह करता तेव्हा तो व्यवस्थित रिमूव्ह झाला पाहिजे. आपण कधी कधी खूप कंटाळतो, पण तो व्यवस्थित रिमूव्ह झाला पाहिजे आणि त्याच्यासाठीचे तुम्ही चांगले प्रॉडक्ट्स यूज केले पाहिजे जे तुमच्या स्किनला सूट करेल. तुमची स्किन हायड्रेट असेल ना तर मग तुमचा मेकअप बऱ्यापैकी वेळ चांगला राहतो, तर मग जास्त मेकअप किंवा टचअपची गरज नाही पडत. हेल्दी स्किन टिप म्हणजे मॉइश्चराईज ठेवणं स्किन, सनस्क्रीन यूज करणं, पाणी पिणं. मेकअप जर तुम्ही करत असाल तर तो व्यवस्थित क्लीन होतोय ना, किंवा मेकअप जरी केला नाही तुम्ही बाहेर कुठे जाऊन आलात तरी तो फेस वॉश करणं, ह्या गोष्टी आहेत. तर हा होता माझा what's in my makeup pouch हा सेगमेंट. तुम्हाला जर हा सेगमेंट आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.